तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शासनाचे अनुदान उचलले, शेडनेट उभारण्यास मात्र नऊ शेतकरी विसरले. फुलंब्री तालुक्यात पोखरा योजनेअंतर्गत घडला प्रकार, नोटीस घेण्यास दिला नकार. शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये शेतीसाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी, बत्तीस पिकांचे एकशे नऊ नवीन वाण आणणार, एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीची ओळख करून देणार. रेशनच्या दुकानात मिळणार गव्हाऐवजी ज्वारी, शासनाद्वारे रब्बी हंगामात खरेदी करण्यात आलेल्या ज्वारीचा करणार वापर. डीएपी दहा सव्वीस सव्वीसच्या नावे विकली माती, जिल्ह्यात तीन हजार तीनशे बॅगची विक्री, कृषी विभागाच्या तक्रारीवरून कंपनी अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा. जगाचा पोशिंदा झाला हुशार, खामगाव बाजार समितीत गव्हापेक्षा सोयाबीनला मिळतोय अधिक भाव, दररोज अडीच हजार क्विंटलपेक्षा अधिक आवक. दूध भुकटी आयातीवर पाच वर्षांची बंदी, केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे आश्वासन. ज्वारी खरेदीचे नवीन पोर्टल ठरले कुचकामी, जिल्हाभरातील ज्वारी खरेदी केंद्रावर गोंधळ, आठवडाभरात संपणार आहे मुदत. राहता बाजार समितीत कांद्याला मिळाला बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा दर. दशक्रिया विधीतील भाषणबाजीला कुणीतरी आवरा हो, नागरिकांमध्ये उमटत आहे नाराजीचा सूर, विकास कामांवरून निघते उणीधुनी. तुरीला दहा हजारांचा भाव, शेतकऱ्यांच्या पदरात काय? शेतकऱ्यांकडे तूर शिल्लक नाही, नवीन तुरीसाठी सहा महिने प्रतीक्षा. विमा कंपनीचा घोळ आला चव्हाट्यावर, शेतकऱ्यांच्या हजारो तक्रारीच गहाळ, आमदारांनी दिला पंधरा दिवसांचा अल्टिमेटम. बाजार समित्यांमध्ये गव्हाची आवक घटताच दराने घेतली उसळी, प्रति क्विंटलचे दर अडीच हजारपेक्षा अधिक, माल शिल्लक नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान. कृष्णेची पातळी सत्तावीस फुटांवर, वारणेचे पाणी पात्राबाहेर, सांगलीत नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा, जिल्ह्यातील विविध मार्गांवरील दहा पूल बंधारे पाण्याखाली. दुष्काळी अनुदान नावापुरतेच, पिंपळगाव रेणुकाई परिसरातील अनेक शेतकरी दुष्काळी अनुदानापासून वंचित, केवायसी करूनही अनुदान नाही. धावडा येथे मिरचीवर झाला त्र्याण्णव हजार खर्च, उत्पन्न निघाले सत्तावीस हजार, शेतकऱ्याने उपटून फेकली मिरची, उन्हाळी मिरचीवर गुबड्या रोगाचा प्रादुर्भाव. हळदीची आवक वाढली, भाव मात्र पडतेच, संत नामदेव मार्केट यार्डात तीन हजार क्विंटलची हळदीची झाली आवक. सोयाबीन पीक पिवळे पडते, वेळीच उपाययोजना करा, अन्नद्रव्यांची कमतरता आणि रोगाच्या प्रादुर्भावामुळे उद्भवते समस्या.
कोथिंबिरीला कवडीमोल भाव. शेतकऱ्याने अडीच एकर क्षेत्रावर फिरवला नांगर. दहा किलोच्या क्रेटला पन्नास रुपये दर. उत्पादनासाठी खर्च आला बेचाळीस हजार पाचशे. हाती उत्पन्न आले केवळ सात हजार. हमीभावाची मागणी. घर बसल्या लसीकरणाची नोंदणी युव्हीएनतर्फे पोर्टलवर सुविधा. लहान मुले, गरोदर मातांना होणार लाभ. मेसेजद्वारे लसीकरणाच्या तारखा. अतिवृष्टीचा शेतपिकांना फटका. चार हजार हेक्टरवरील पिके जमीनदोस्त. शेतकरी हवालदिल. पाच तालुक्यात मोठे नुकसान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.